एका ऋषेश्वरानं तुमची कहाणी आठ पाठ नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला भाती करून सुखाने नांदत होता पुढे एके दिवशी काय झालं त्याची बायको शिवे नाशी झाली विटाळ तसाच कालविला त्या दोषाने काय झालं तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपल्या मुलाच्या कुत्रीचा जन्म आला देवाची कर्णी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आले त्याने बायकोला सांगितले श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी पतिव्रता होती तिने चार बाज्या केल्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला तितक्यात काय चमत्कार झाला खिरीचे भांडे उघड उघडे होते त्यात सर्पाने आपली गरळ टाकली हे त्या कुत कुत्रीने पाहिले मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील मुलाला ब्रह्म त्याचं पातक लागेल म्हणून उठली पटकन जाऊन खिरीच्या पातळीला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिने जळ घेतले आणि कुत्रीच्या स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेव घातले कुत्रीला काही हुष्ट देखील घातले नाही त्यामुळे सारा दिवस दिवस उपवास घडला रात्र झाली होती तेव्हा ती आपल्या नव नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलाने तिला कारण विचारले तिने घडलेली हकीकत सांगितली व म्हणाली आता मी काय करू बैलाने तिला उत्तर दिले तू आदल्या विटाळ घरात कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषाने मी बैल झालो आज माझ्या मुलाने मला नांगराला धरले तोंड बांधून मला मारले मी देखील आज उपाशीच आहे आज त्याचे श्राद्ध फुकट गेले हे भाषण मुलाने ऐकले लागलीच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातले दोघांना चांगले पाणी प्यायला दिले मनात फार दुखी झाला दुसरे दिवशी सकाळी उठला गोर अरण्यात गेला तेथे ते ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलाने सांगितले माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल तेव्हा ऋषींनी सांगितले तू ऋषी पंचमीचे व्रत कर ते व्रत कसं करावे भाद्रपदाचा महिना येतो चांदण्या पक्षातली पंचमी येते त्या दिवशी एन दुपारच्या वेळी नदीवर जावे आघाड्याच्या काष्ठाने दंत घावन करावे आव आवळ काठी कुठून घ्यावी तीळ वाटून घ्यावेत केसाला लावावे मग आंघोळ करावी धुतलेले वस्त्रे नेसावी चांगल्या ठिकाणी जावे अरुंधती सह सप्त ऋषींची पूजा करावी असे सात वर्ष करावे शेवटी उद्यापन करावे या व्रताने काय होते र, र, रजस्वला दोष नाहीसा होतो पापांपासून मुक्त होतो नाना तीर्थांच्या स्नानांचे दानांचे पुण्य लागते मनी इच्छेले कार्य होते मुलाने ते व्रत केले त्याचे पुण्य आपल्या आईबापांनी दिले त्या पुण्याने काय झाले आकाशातून दोष उतरले बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण